नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा. वाशिम जिल्हा झाला पण पाहिजे तसा विकास आणि नियोजन नसल्याने जिल्हा म्हणण्याचे सुद्धा कधीकधी डोक्यात प्रश्न उपस्थित होतात. वाशिम शहरातील मुख्य मार्गावरील मुख्य चौकात वाहतुकीचे नियोजन नसल्याने तासनतास वाहतूक खोळंबत असल्याचे चित्र रोजच वाशिम शहरातील पुसद नाक्यावरील चौकात दिसून येत आहे, ज्यामुळे प्रवाशांना वाहतूक करण्यास रोजच त्रास सहन करावा लागत आहे. त्या ठिकाणी वाहतूक पोलीस असूनही वाहनांचे नियंत्रण नसल्याने पाहावयास मिळत आहे. तरी याकडे वरिष्ठ वाहतूक अधिकारी यांनी लक्ष द्यावे व वाहतुकीचा होणारा त्रास कमी करावा अशी जनतेची मागणी होत आहे. पहा सदैव जनता न्यूज, आम्ही दाखवितो सत्य आणि वास्तविकता. जनतेचा विश्वास, जनतेचा आवाज.